सतत चाललेला पाऊस आणि बाजारभाव घसरलेले यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हतबल झाला असून राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा, अन्यथा मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी राजा करत आहे. सध्या कांद्याला क्विंटल मागे सरासरी 120 ते 130 रुपये बाजारभाव मिळत आहे. 1 एकर क्षेत्रामध्ये कांदा उत्पादनासाठी अंदाजे 80 ते 90 हजार रुपये खर्च येतो. सध्याच्या स्थितीचा बाजारभावात शेतकऱ्यांना भांडवलाचे पैसे मिळणे अवघड झाले आहे. सरकार अनेक विकासात्मक योजना राबविण्यासाठी प्रयत्नशील आहे, मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या डोळ्यातील आसवं पुसणं सरकारला कठीण जात असल्याचे शेतकरी संघटनांचे म्हणणे आहे.
अशा परिस्थिती या शेतकऱ्यावर ओढावलेली आहे की कांदा पूर्ण सडून चाललेला आहे. शेतकऱ्याला हमीभावसुद्धा मिळत नाही. त्यामुळं कांद्याचा खर्च हा 4 पटीने वाढलेला आहे आणि मिळतं किती 4 आणि त्याच्यामुळं या पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला इतका मेटाकुटीला आलेला आहे की विदर्भासारखी पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला आत्महत्या करावं लागू नये असं वाटू लागलं आहे. तर त्यामुळे या सरकारने कांदा शेतकरीबद्दल <coughs> हमी भावाबद्दल थोडं विचार करणं गरजेचं आहे.
मी पिंपळगावचा रहिवासी आहे, राहुल बांगर. माझे 1.5 एकर कांदे आहे. एकरी जवळजवळ 80, 85, 90 हजार रुपये खर्च आलेला आहे. तर त्याच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर कांद्याला बाजारच नाही. शेतकरी हवालदिल झालेला आहे. काय तर नफा तोटा आता शेतकऱ्याला भरपूर घट आहे. तर सरकारने काहीतरी अनुदान, शेतकरी जगला पाहिजे ह्या भूमिका घेतली पाहिजे.
नमस्कार, माझं नाव निलेश थोरात. मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून या ठिकाणी मंचरला कार्यरत आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याचे बाजारभाव ढासळल्यामुळं या परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. आजसुद्धा कांद्याची लिलाव मंचर कृषी उत्पन्न बाजारमध्ये संपन्न झाले आणि जवळपास 8 ते 9 हजार कांद्याची आवक या ठिकाणी विविध भागातील तालुक्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी आणली विक्रीसाठी आणली होती आणि जवळपास 70 रुपयापासून 120-30 रुपयापर्यंत बाजारभाव आज कांद्याला या ठिकाणी मिळाला. सरासरी एकरी 150 पिशवीचं उत्पन्न शेतकऱ्याला या ठिकाणी होत असतं आणि आजचा बाजारभाव जर गृहीत धरला तर 50-60 हजार रुपयापेक्षा जास्त पैसे या ठिकाणी एकरभराच्या कांद्याचे होत नाही. परंतु एकरभराच्या कांद्याचा उत्पादन खर्च कांदा लागवडीपासून तर कांदा बाजारामध्ये विक्रीला आणेपर्यंत जवळपास 90,000 रुपये ते 1 लाख रुपयापर्यंत होत असतो. आणि मग प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 30-40 हजार रुपयाचा तोटा या ठिकाणी यावर्षी सहन करावा लागेल अशी आत्ताची बाजारभावाची परिस्थिती आहे. एकतर अतिवृष्टीमुळे पावसाळ्याच्या पिकांना सुद्धा आता सगळे शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आले आहेत आणि कांद्यालासुद्धा जो साठवणूक केलेला कांदा होता त्यालासुद्धा बाजारभाव मिळत नसल्यामुळं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा या ठिकाणी अडचणीचा प्रसंग उभा राहिलेला आहे. दिवाळी तोंडावर आली आहे आणि तरकारी आणि कांद्याचं दोन्ही पिकांचे जर आत्ताची परिस्थिती पाहता खूप अनेक समस्यांना या ठिकाणी शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे आणि त्यातून येणारा सण साजरा कसा करायचा हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न असणार आहे. बाजार समितीच्या वतीने नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक पत्र देऊन कांद्याला अनुदान द्यावं अशी मागणी आपण बाजार समितीच्या वतीने केलेली आहे. त्यावर सुद्धा वळसे पाटील साहेब त्या ठिकाणी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत आहे. परंतु ही सगळी परिस्थिती जरी पाहिली तरी कांद्याला त्वरित अनुदान मिळण्याची गरज या ठिकाणी निश्चितपणे आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जर आपण मदतीचा हात दिला नाही तर त्यांच्यावर मोठं आर्थिक संकट या निमित्ताने ओढवणार आहे आणि मग त्याचे दूरगामी परिणाम या ठिकाणी भविष्यकालीन त्यांच्या शेतीच्या सर्व पिकांवर होणार आहेत. म्हणून आमची आपणा सर्वांना या ठिकाणी राज्य शासनाला विनंती असणार आहे की लवकरात लवकर राज्य शासनाने कांदा उत्पादकांच्या बाबतीत निर्णय घ्यावा आणि जास्तीचं अनुदान देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करावं. त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे या परिसरातील तरकारी मालांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सातगाव पठार भागात बटाट्याची काढणी जोरात असताना तिकडं मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं बटाट्याचं पीकसुद्धा अडचणीत येतं आहे का काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. तसेच तरकारीच्या संदर्भात सुद्धा अतिपावसामुळे फ्लॉवर असेल, कोबी असेल किंवा इतर तरकारी माल असेल या सगळ्यांवरच या अतिवृष्टीचा परिणाम होणार आहे. परिणामी सगळीच पिकं या ठिकाणी धोक्यात येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याचा सगळ्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीला सामोरे जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. सरकारने कांदा उत्पादकांना अनुदान देत असतानाच या अतिवृष्टीमुळे जे नुकसान आता शेतकऱ्यांचं होत आहे त्याचेसुद्धा पंचनामे लवकरात लवकर करून जास्तीचं नुकसान भरपाई त्यांनासुद्धा मिळवून द्यावी अशी या ठिकाणी राज्य शासनाला तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची विनंती असणार आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारने त्वरित पावले उचलावीत अशी या ठिकाणी मी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो.
तर कांदा उत्पादकांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत असून बाजार समितीच्या माध्यमातून काय उपाययोजना केल्या जात आहेत?
कांदा उत्पादकांच्या समस्या वाढत आहेत ही वस्तुस्थिती खरी आहे, परंतु कांद्याचे बाजारभाव ठरवण्याचा अधिकार हा बाजार समितीकडे नसल्यामुळं बाजार समिती त्या ठिकाणी फक्त शासनाकडं मागणी करण्याचं काम करू शकते आणि त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडं बाजार समितीने या ठिकाणी मागणी केली आहे आणि कांदा उत्पादकांना त्यांचा उत्पादन खर्च वसूल होण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त अनुदान मिळवून द्यावं अशी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केलेली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.